नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे khobryachi chutney. ही khobryachi chutney खूप छान लागते. चला तर बनवूया मस्त अशी khobryachi chutney, ओल्या नारळाची चटणी. तर माझ्या House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला मी khobryachi chutney बनवण्यासाठी एक नारळ चिरून सोलून घेतला आणि मस्त बारीक असा काढून घेतला. आता हा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. नारळाची चटणी खूप छान लागते. तर मी हा नारळ धुवून घेते. याला नारळाचा सालीचा कचरा लागला होता, त्याच्यासाठी मस्त अशी धुवून घेते पाण्यामध्ये. चॅनलवरती नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नारळाचे असे बारीक बारीक तुकडे बनवून घेते मी चाकूने.
तू दोबारा क्यों आई यहाँ?
नारळाचे बारीक बारीक काप बनवून घेते.
लगता है तुझे बेइज्जती करवा लेने की बहुत आदत पड़ गई।
नारळाची चटणी खूप छान लागते खायला.
तू लाई है ना उसे? अरे ये मेरा घर है, इस घर में मैं फैसले लेती हूँ।
हाँ ये तो मैंने ऐसा कब बोला कि यहाँ आपका फैसला नहीं चलेगा?
बारीक तुकडे घ्यायचे.
ये आप ही का घर है और यहाँ आप ही के फैसले होते हैं। और वैसे भी जहाँ तक सुंदरी का सवाल है,
सर्व तुकडे मी बनवून घेते, कारण जेव्हा मिक्सरमध्ये काढू ना तेव्हा लवकर निघतात, बारीक निघतात. त्याच्यासाठी असे बारीक तुकडे अगोदर करून घ्यायचे. नारळाची चटणी 2-4 दिवस राहते, खराब होत नाही. या पद्धतीने बनवा.
नहीं नहीं आई, ऐसी बात नहीं है।
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे ओलं नारळ टाकून घेतलं.
आई के लिए इसे लेकर आए थे।
आता याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकून घेते. तर मी एक गाठा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या निसून, त्या टाकून घेते याच्यामध्ये.
मेरी आई को भी दिन भर इतना काम करती है, वो भी थक जाती है। इसलिए मैंने सोचा सुंदरी जैसी लड़की अगर मेरी आई को मिल जाएगी तो पता नहीं मेरी आई कितनी खुश हो जाएगी।
याच्यामध्ये कोथिंबीर टाकते, लाल चटणी टाकते.
और सुंदरी मैं कहती हूँ तू भी बहुत खुश रहेगी मेरी आई के साथ, सच्ची।
तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही चटणी टाका. मी 1.5 चम्मच चटणी टाकली आणि वरतून मीठ टाकून घेतलं चवीपुरतं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक याची पेस्ट बनवून घेते मस्त अशी.
तेरी आई तो घर में पड़ी पड़ी बैठी रहती है।
तर मी मस्त अशी पेस्ट बनवून घेतली.
समझी क्या?
आता कढईमध्ये मी तेल ठेवलं तापण्यासाठी, एक पळी तेल ठेवलं.
देख रहे हैं, अभी अभी आपने कहा कि आपको सुंदरी की कोई जरूरत
या तेलामध्ये मोहरी जिरं टाकून घेते. मोहरी आणि जिरं, कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता चांगला भाजून घ्यायचा 2 मिनटं.
मैं किसको निकालूं, किसको भी रखूं, तू कौन होती है बोलने वाली? हर बार बीच में
ही khobryachi chutney खूप छान लागते. तर मी आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, 2 मिनटं परतून घेते.
मंदिर जाने का, मेरी साड़ी तैयार कर।
नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जी चटणी काढली होती बारीक ती याच्यामध्ये टाकून घेते आणि चटणीला 2 मिनटं परतून घ्यायचं, मस्त असं मिक्स करून घ्यायचं सर्व.
दोबारा वापस ले लिया। नहीं सुंदरी,
khobryachi chutney पोळीसोबत, डोसासोबत खूप छान लागते.
जाना चाहिए वरना वैसे तुझे एक बात बताऊं सुंदरी,
तुम्ही khobryachi chutney स्टोअर करून पण ठेवू शकता. ही चटणी 2-4 दिवस टिकते, खराब होत नाही, खूप चांगली लागते.
किसी के लिए कोई बुरा नहीं
तुम्हाला जर माझी ही खोबऱ्याची चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
कि वो तुझ पे कितना ज्यादा डिपेंड है,
तर तुम्हाला माझी ही चटणी कशी वाटली ते कमेंट करून सांगा.
सौंपती है। तुझे पता है 18 साल में जो कुछ मुझे
मस्त अशी 2 मिनिटं तेलामध्ये ही चटणी भाजून घ्यायची.
तूने अनकरना रखा, तूने उन्हें हर वो चीज
तर तुम्ही माझा हा चटणीचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते.
छोड़ के राजी।
स्वस्त खा आणि मस्त रहा.
अब जल्दी से जा, उनकी साड़ी प्रेस कर दे वरना।
बाय.